कर्जमाफीचा मुद्दा लक्षात घेता कर्जमाफीबद्दल पाहिले तर तेलंगणा व महाराष्ट्र सरकारमध्ये काय तफावत आहे. तेलंगणा सरकारमध्ये आपल्या अगोदर दोन महिन्यांनी निवडणुका पार पडल्या होत्या. या निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणावर घोषणा करण्यात आल्या. त्याच माध्यमातून निवडणुका पार पडल्यानंतर काँग्रेस सरकार सत्तेत आलं. सत्तेत आल्यानंतर सरकार ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांचे एकतीस हजार कोटी रुपयांची तरतूद करून कर्जमाफी करण्यात आली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात आला. महाराष्ट्र सरकार काय केलं याबद्दलच थोडक्यात पाहूयात. नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, तेलंगणा सरकार एकतीस हजार कोटी रुपयांची तरतूद करून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यात आली. ऑगस्ट महिन्यामध्ये चाळीस हजार शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करण्यात आले. त्याचबरोबर ऋतू भरोसानुसार शेतकऱ्यांना खरीप हंगाम व रब्बी हंगामाच्या पूर्वी या अगोदरचं सरकार, तेलंगणामधील या अगोदरचं सरकार बारा हजार रुपये करण्यात येत होतं आणि ही योजना काही दिवस बंद करण्यात आली. त्यानंतर यामध्ये मोठा बदल करून पंधरा हजार रुपयाची रक्कम एकरी देण्यात आली. यामध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या हितार्थ मोठ्या प्रमाणावर निर्णय घेण्यात आले, हमीभाव देण्यात आले. शेतकऱ्यांच्या हितार्थ योग्य ठरणारं, शेतकऱ्यांना योग्य न्याय देणारं तेलंगणा सरकार अतिशय शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घेत आहे आणि महाराष्ट्र सरकार याबद्दल का निर्णय घेत नाही? आणि महाराष्ट्र सरकार इलेक्शनपूर्वी किंवा मतदान निवडणुकीपूर्वी मोठमोठ्या घोषणा केल्या, त्यामध्ये कर्जमाफी, हमीभाव, त्याचनंतर शेतकऱ्यांना नमो शेतकरी, पी एम किसान या निधीमध्ये वाढ करणार, त्याचनंतर लाडक्या बहिणींना वाढ, अशा पद्धतीने मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या. मात्र ही निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर हे सरकार कुठल्याही पद्धतीचे शेतकऱ्याच्या हितार्थ निर्णय घेत नाही. आता कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलन व वेळोवेळी प्रश्नाची विचारणा केली असता एकतीस
आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत, कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच.
अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एकतीसच्या आत शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार नाही, दोन वर्षा तर आपल्या सरकारची आर्थिक स्थिती बरोबर नाही आणि त्यामुळे सरकार दोन वर्ष तर कर्जमाफी देऊ शकत नाही. त्यामुळे एकतीस मार्चच्या अगोदर जे कर्ज जे कर्ज आहे ते कर्ज तुम्ही भरून घ्या आणि दोन वर्षांची आपल्या राज्य आपल्या राज्यांची आर्थिक स्थिती योग्य नाही, त्यामुळे कर्जमाफ होणार नाही. त्याचनंतर आता पीक विमा, शेतकऱ्यांना थोडासा दिलासा देणारी पीक विमा, एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना, यामध्ये मोठे बदल करून शेतकऱ्यांच्या हितार्थ जे ट्रिगर लागू होता होत होते त्या स्थानिक नैसर्गिक परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या हितार्थ जे ट्रिगर लागू होते ते बंद करून आता कापणी पश्चात नुकसान या शेवटचा पर्याय एकच ठेवलेला आहे आणि त्या मार्फत दिले जाणारे नुकसान अतिशय तोड तोडके किंवा अतिशय कमी प्रमाणात दिली जाणारी रक्कम आता ही पीक विमाची मिळणार आहे. याबद्दल त्याचनंतर आता शेतकऱ्यांना हमीभाव देत असताना विविध प्रकारचे त्यामध्ये जाचक नियम अटी आणि त्याचनंतर एम एस पी ठरवत असताना किमान आधारभूत किंमत ठरवत असताना शेतकऱ्यांच्या खर्चांची किंमत कुठल्याही पद्धतीने विचारात न घेता शेतकऱ्यांचा हमीभाव ठरवला जातो. सोयाबीनचा हमीभाव ठरवत असताना त्याच पद्धतीने विचार केला आणि तुरीचा हमीभाव ठरवत असताना त्याच पद्धतीने विचार करत आहेत आणि त्यांच्या जे योग्य वाटेल तेच भाव ठरवत आहेत. नेमकं शेतकऱ्यांना न्याय देत असतानाच त्यांच्या आर्थिक बोजा येतोय. मात्र त्यांच्या सरकार व खासदारांना आता गे दोन हजार अठरामध्येच जवळपास पन्नास हजार रुपयांनी वाढ करून लाख रुपयापर्यंत पगार करण्यात आली होती आणि याच माध्यमातून आता काही दिवसापूर्वी एक मोठा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये चोवीस टक्क्यांची वाढ करून जवळपास एक लाख चोवीस हजार ते एक लाख पंचवीस हजार रुपयांची खासदारांना पगार वाढवताना मोठ्या प्रमाणात आर्थिक बोजा येत नाही आणि शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घेत असताना निर्णय घेताना कर्जमाफी किंवा पीक विमा नुकसान भरपाई देताना महाराष्ट्र सरकारवर आर्थिक बोजा येतो. अशा पद्धतीचे निर्णय घेत असताना शेतकऱ्यांना फक्त एक कठपुतली याप्रमाणे निवडणूक पार पडण्याच्या अगोदर त्यांना आश्वासनं देऊन त्यांच्या योग्य उपयोग करून घेऊन त्यांचे दिलेले आश्वासन पूर्ण न करता अशा पद्धतीचे हे महाराष्ट्र सरकार, हे महायुतीचं सरकार अतिशय शेतकऱ्यांचे हालापेष्टा आणि शेतकऱ्यांच्या मालाला किंवा शेतभाव योग्य न्याय मिळवून देत नाही. नेमकं बीजेपी सरकार चांगलं की महायुतीचं सरकार चांगलं की काँग्रेस सरकार चांगलं अशा पद्धतीने पाहता अतिशय शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घेणारे तेलंगणा सरकार अतिशय चांगलं ठरते आणि याच माध्यमातून पीक विमा बंद करून ऋतुभरोसानुसार तेलंगणा सरकार ज्याप्रमाणे खरीप व रब्बी हंगामा पंधरा हजार रुपये एकरी देत असते त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकार सुद्धा त्याचा आदर्श घेऊन महाराष्ट्र सरकार सुद्धा हे योजना राबवाव्यात. पीक विमा योजना बंद केली तरी चालते, फक्त खरीप हंगाम व रब्बी हंगामापूर्वी पेरणीपूर्व एकरी पंधरा हजार रुपयाची रक्कम शेतकऱ्यांना दिली तर शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज नाही. आणि याचबरोबर शेतकऱ्यांना इतर राज्यांना आर्थिक बोजा येत नाही, फक्त महाराष्ट्र सरकारवर कुठल्याही शेतकऱ्याच्या हितार्थ निर्णय घेताना आर्थिक बोजा येत असतो. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते? ते महाराष्ट्र सरकार चांगलं का तेलंगणा सरकार चांगलं, शेतकऱ्याच्या हितार्थ निर्णय घेणारं कोणतं सरकार चांगलं, याबद्दल तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.